आणि माझे सर्व पत्रकार मित्र सर्वांच्या ठिकाणी मनापूर्वक स्वागत करत आहे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सन्मान्य राणेसाहेबांसोबत मी या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आणि एकोणीसशे सत्त्याण्णवची जिल्हा परिषद मला नाटक मतदारसंघ सरकार नेतृत्वाखाली काम करत असते वेळी हो दोन हजार दोन मध्ये भिरवणे गावा हरपू बुद्रुक गावाला जोडला गेला आणि नाटळ मतदारसंघ वेगळा झाला आणि मी हरपू बुद्रुक म्हणणं दोन हजार दोन दोन हजार सात दोन हजार बारा सातत्याने तिन्ही वेळा सर्वसाधारण आरक्षण पडलं आणि आरक्षणाचा फायदा मला होऊन मी सातत्याने तीन वेळा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असे सर्व पदामध्ये काम करण्याची मला संधी मिळाली एकोणीसशे मध्ये तालुका खरेदी शिवराम बाळू जाधव यांच्या पॅनलच्या विरुद्ध आम्ही पंधरा जागा लढवल्या आमच्या चौदा जागांवरती पराभव झाला आणि एका जागेवरती त्या ठिकाणी माझा विजय झाला आणि त्यावेळी शिवरामबाळूंचा त्या ठिकाणी शब्द होते की पुढच्या वेळी हा संघ आम्हाला ताब्यात राहणार नाही आणि दोन हजार दोन

जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नेते विकासाचं आणि ह्या नेतृत्वाखाली आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे काही सरकार क्षेत्र आहे व्यवसाय असेल शेतकरी असतील त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात आपल्याला ज्या काही लोकांच्या अडचणी आहेत या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला सोडत आहे हे आमच्या इथल्या राजकीय लोकांनी लक्षात घेण्याची गरज आहे कारण जनादेश हा भारतीय जनता पक्षाच्या बातमी आहे या चित्रामध्ये राणे साहेबांच्या बातमी आहे आणि म्हणून असा जनादेश जो असेल त्या जनादेशाचा आदर करणं हे राजकीय क्षेत्रात काम महत्वाची भूमिका आणि म्हणून ही भूमिका जावी भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय कारण आता या ठिकाणी रस्ते आणि पाणी आणि लाईन या भौतिक विकास हा मर्यादित राहिलेला नाही आहे तर त्या पलीकडे जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प असेल या ठिकाणी आज सन्मानी नितीनजी राणे यांच्याकडे मंच आणि बंदर या ठिकाणी खाता आहे मला वाटतं या सहकार क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या संस्था मला वाटतं सर दोन हजार मध्ये आमची ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी संघ रजिस्ट्रेशन करण्यासाठी माझा प्रस्ताव गेला आणि दोन हजार बावीस नंतर सत्ता गेल्यानंतर मला वाटतं आजही तो प्रस्ताव थोडकाला आहे आणि मला वाटतं सहकार क्षेत्रात काम करायचं असेल तर अशा संस्था सत्तेशिवाय त्या ठिकाणी उभ्या राहू शकत नाही आहेत

यामध्ये सन्मान जिल्हा परिषदेला आमचे मित्र सन्मान मनोजी रावराडे राणे पंचायत समितीमध्ये सन्मान बबलू सावंत हे दोन उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत मनोज रावराडे राणे यांची कामाची पद्धत संघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे बघू सावंत दोन्ही उमेदवार आज आम्ही या ठिकाणी असलेली या भागातले असलेले भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रित <णति> आल्यानंतर <णति> मला <णति> वाटतं <णति> या जिल्ह्यातलं प्रथम क्रमांक हे पूर्णपणे जे झाले तर काजू उत्पादक शेतकऱ्यांना किलोला वीस ते पंचवीस रुपयाचा जास्त मिळेल त्यासाठी सुद्धा आपल्याला मदत करते आणि पुन्हा एकदा आज या भागातील सर्व जे कार्यकर्ते आपण या ठिकाणी सहा वर्ष माझ्यासोबत राहिलात निश्चित आज आपण नितेश राणे यांचं नेतृत्व या ठिकाणी स्वीकारून आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय निश्चित या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी निश्चित

भारतीय जनता पक्षामध्ये द्यायला इच्छुक आहे त्यांचे